नमस्कार. मध्यंतरी अनुभूतीमध्ये एक ताई आल्या, साधारण चाळीस पंचेचाळीसशी ज्या होत्या आणि बोलता बोलता त्या म्हणाल्या की मला म्हणजे मुळात मानसिक त्रास आहे, थोडासा अस्वस्थ वाटतं, चिडचिड होते, रेसलेस होते, अशा ज्या काही एक किरकोळ तक्रारी असतात त्या स्वरूपाच्याच त्यांच्या तक्रारी होत्या आणि त्या आमच्याबरोबर शेअर करत होत्या. मग करता करता त्या शेअर करताना त्यांनी ज्या गोष्टी सांगितल्या, ज्या दिवसभरात त्यांना त्रास होतो आणि ज्याच्यासाठी अनुभूतीमध्ये त्या सोल्युशन घ्यायला आल्या होत्या, तर त्या सगळ्या त्यांनी सांगितल्या. मग सगळं त्यांचं ऐकून घेतल्यावर मी त्यांना म्हटलं की काही गोष्टी तुम्हाला सजेस्ट करू का जेणेकरून तुमचा हा त्रास कमी होईल. तर त्या हो आनंदाने अगदी म्हणाल्या आणि म्हणाल्या मी आता ठरवलंय की मला फक्त अनुभूतीमध्ये जे काही सांगितलं जाईल आणि माझ्या जवळचे एक दोन व्यक्ती आहेत त्यांनीच सांगितलेलं मी ऐकणार, बाकी कोणाचंही मी ऐकणार नाही असं मी ठरवलेलं आहे. आता हे ऐकल्यावर मी त्यांना म्हटलं का बरं असं का तुम्ही ठरवलंय? तर त्या म्हणाल्या की काय सांगू तुम्हाला, म्हणजे मी जेव्हा जेव्हा माझ्या जवळच्या मित्रमैत्रिणींना, नातेवाईकांना कधीही सांगते की मला जरा त्रास होतोय किंवा मला थोडं अस्वस्थ वाटतंय आणि मोकळेपणाने मी जर बोलायला कोणाशी गेले या विषयावर तर लोक मला इतके सल्ले देतात आणि त्या सल्ल्यामुळे अक्षरशः मला त्याच्यामुळे रेसलेस वाटायला लागतं. अनेक वेळा माझ्या परिस्थितीचा अंदाज घेत नाही, हा सल्ला मला पटेल की नाही किंवा हा सल्ला मी इम्प्लिमेंट करू शकते की नाही याचा कुठलाही मागचा पुढचा विचार करत नाहीत आणि मला आपलं मात्र सल्ले देऊन बेजार करतात आणि ह्या सगळ्यातनं मी अधिकच अस्वस्थ व्हायला लागले. आणि माझ्या जवळची मात्र एक घरातले नात्यातले एक दोन मंडळी आहेत की जे खरंच नीट विचार करतात, समजून घेतात माझी समस्या आणि मला त्यानुसार जे योग्य पावलं उचलायला हवी त्याबद्दल मार्गदर्शन करतात. त्यातलेच एकाने मला सांगितलं की त्यांनी अनुभूतीमध्ये काही वर्कशॉप केली होती आणि त्यांना काही फरक पडला होता आणि म्हणून त्यांनी मला इथे सजेस्ट केलं आणि म्हणून मी आज तुमच्याबरोबर हे शेअर करायला आलेले आहे. आणि आता मी ठरवलंय की ह्या सल्लागारांमुळे माझे जे सल्ले देऊन ते मला गार करतात तर ते न होता आता आपण आपल्या आयुष्यात अशाच व्यक्तींकडनं सल्ले घ्यावे की ज्याच्यामुळे आपलं आयुष्य अधिक सकारात्मक पद्धतीने आपल्याला जगता येईल. तर मित्रमैत्रिणींनो, आपल्या बाबतीत पण असं बरेच वेळा होतं की नाही, दोन्ही बाजूनी असतं. कधी कधी आपण समोरच्याला खूप सल्ले देऊन बेजार करतो, कधी कधी समोरचा आपल्याला सल्ला देऊन बेजार करत असतो. तर अनुभूतीमध्ये आम्ही ना चार गोष्टी महत्त्वाच्या फॉलो करतो, ज्या जर तुम्ही फॉलो केल्या तर तुमच्या आयुष्यात पण सल्ला देताना आपल्याला खूप विचार करून तो विचारपूर्वक मांडता येईल आणि तो अधिक इफेक्टिव्हली आपल्याला सल्ला देता येईल. त्यातली पहिली महत्त्वाची गोष्ट, जर आपल्याला कोणी मागितला तरच आपण सल्ला दिला पाहिजे. कोणी मागितला नाही, कोणी विचारलं नाही तर अजिबात सल्ला द्यायचा नाही. दुसरी गोष्ट, सल्ला जर एखाद्या गोष्टीतला आपण देत असू तर आपल्याला त्यातलं समजतं का, आपल्याला त्यातली जाण आहे का, आपल्याला त्यातला काही अनुभव आहे का, हा आपण पहिला विचार केला पाहिजे आणि तरच त्या क्षेत्रातला सल्ला आपण दिला पाहिजे. जर आपल्यातला आपल्याला त्यातली जाण नसेल किंवा आपल्याला समजत नसेल किंवा आपण कमी पडत असू तर मोकळेपणाने समोरच्याला हे सांगणं आवश्यक आहे की तू मला सल्ला विचारलास पण मी इथे कमी पडतोय, त्यामुळे मी तुला या बाबतीत योग्य सल्ला देऊ शकत नाही. तिसरी गोष्ट, आपण ज्याला सल्ला देणार आहोत त्याबद्दल आपल्याला माहिती आहे का, त्याची पार्श्वभूमी माहिती आहे का, त्याची थॉट प्रोसेस माहिती आहे का, आपण जो सल्ला देणार आहोत तो तो डायजेस्ट करू शकतो का, तो इम्प्लिमेंट करू शकतो का. म्हणजे अनुभूतीमध्ये आम्ही त्याला पण एक फॅक्टर आणलेला आहे मध्ये की समोरच्याची चोच बघून त्याला दाणा द्या. म्हणजे मी जो सल्ला देणार आहे तो तो डायजेस्ट करू शकतो का, इम्प्लिमेंट करू शकतो का आणि त्याचा त्याला ताण येणार नाही ना, हे पण बघणं अतिशय आवश्यक आहे. आणि शेवटचा आणि चौथा पण महत्त्वाचा मुद्दा असा आहे की आपण जो सल्ला देणार आहोत त्याबद्दल आपण त्याच्याबरोबर स्ट्रॉंगली उभे आहोत का. म्हणजे उद्या आपण दिलेला सल्ला तो इम्प्लिमेंट करायला गेला आणि त्याला अडचणी आल्या किंवा त्याला आपली त्या क्षणी मदत लागली तर आपण त्याच्याबरोबर स्ट्रॉंगली उभे आहोत का, हे जर आपल्याला खात्री असेल तरच आपण सल्ला दिला पाहिजे. तर मित्रमैत्रिणींनो, आजपासून लक्षात ठेवा, आपण लोकांना सल्ला देऊन गार करण्यापेक्षा आपल्या सल्ल्यामुळे त्याच्या आयुष्यात गारवा निर्माण होईल अशा पद्धतीने सल्ले देऊयात. धन्यवाद.